नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच घास आणून टाकला आहे, आता 4 वाजले आहेत मित्रांनो आणि शेळ्यांना घास टाकलेला आहे आपण. घासाचा जास्त दिवस टिकत नाही, कारण पाण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं आता घास फक्त एवढी कापणी होईल. 2 कापण्या होत्या ना समजा, ही एक आणि आज परत एक. त्याच्यानंतर मग आपल्याला पाण्याचं सोर्स कमी झालेला आहे आणि शेवटपर्यंत राहू शकत नाही. आता पाणी लगेच कमी झालेलं आहे, त्याच्यामुळं आता <clears throat> हे बघा पिल्लांना टाकलेलं, इकडं पिल्लं खातायत. मित्रांनो काय झालं, आता उन्हाचं टेम्परेचर वाढलेलं आहे आणि उन्हाचं टेम्परेचर आता जवळजवळ म्हणजे 2 दिवस राहिले, फेब्रुवारी संपणार, मार्च लागणार आणि उन्हाचं प्रमाण जास्त झाल्यामुळे काय झालं, आता पाण्याचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्यामुळं आता घासाचं आपल्याला मोडण्याची शक्यता, म्हणजे मोडायचं कामच नाही, ते आपोआपच जाळणार आहे ते, कारण की आता पाणी कमी झाल्यानंतर आपण नियोजन केलं होतं एक, पण जाऊ दे आता काही गोष्टी कशा असतात, काही कामं मुद्द्याचे असतात, ते होणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपला बोर घ्यायचा होता यावर्षी, पण ते कॅन्सल झालेलं आहे. मोठं काम दुसरं आपल्या हाती आल्यामुळं आपण ते यावर्षी रहित केलं, कारण की बोर कधी पण घेऊ शकतो आपण, पण कार्य करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं आपण यावर्षी बोरचा रद्द केलेला आहे मित्रांनो. जाऊ दे, यावर्षी आता 3-4 वर्ष आपण शेळी पालन कोरड्या चाऱ्यावरती केलेलं आहे. चाललं एवढं वर्ष, परत आपण करूया कोरड्या चाऱ्यावरती. उन्हाचं टेम्परेचर आता दिवसेंदिवस वाढत चालणार आहे, त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला शेळ्यांची पण काळजी घेणं गरजेचं आहे. उन्हाळ्यामध्ये जास्त काळजी घेणं गरजेचं असतं. कशामुळं की शेळ्या काही गाभण असतात. आता हे बघा माझी एक 1 2 3 ही होंडी एक 4 शेळ्या गाभण आहेत आपल्या. आता ह्या जवळपास एक एक महिना घेत आहेत, ही एक आणि ती एक, आणि ही पण घेईन एक महिना, एक एक महिन्यात जाणत आहेत. म्हणजे एप्रिलमध्ये जवळपास मार्च शेवटला नाही तर मग एप्रिलमध्ये जाणतील. तर उन्हाळ्यामध्ये शेळ्यांना वेळोवेळी पाणी दाखवणं, पाण्याचं जास्त लक्ष द्यावं लागतं पाण्याकडं, कारण की पाणी जेवढं <clears throat> वेळोवेळी दाखवलं तेवढं फायद्याचं आहे. शेळ्यांना, गाभण शेळ्यांना पाण्याची जास्त काळजी घ्यावी लागते, कारण की गाभणण्याची शक्यता जास्त असते पाणी जर कमी पडलं पोटामध्ये त्यांच्या, तर त्याच्यामुळे त्यांची काळजी ती घ्या. आणि उन्हामध्ये जास्त चारण्याऐवजी तुम्ही सकाळी आता आपण तर 4ला सकाळी, म्हणजे आता दुपारून 4ला सोडतो आहे आणि सकाळी मी 8 वाजेला सोडत असतो. सकाळी 8 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आपण शेळ्या चारतो आहे, 10-11 वाजेपर्यंत, आणि त्याच्यानंतर बांधून टाकतो. बांधल्यानंतर आता 4:30-5 वाजेला, समजा 4ला सोडत असतो, कधी 4:30ला 5ला सोडत असतो. तर आता त्यांना घास खाऊ घातला, आता थोडा वेळ अर्धा एक तास, एक तासभर फिरायचं, 5 वाजता सोडायचं, 6 वाजेपर्यंत फिरायच्या, 6 वाजता बांधून टाकायच्या. कारण की ते काय होतं, पाणी पितात आणि हिंडल्याच्या नंतर थोडं आबाद होतात. घास खाल्लेला आहे त्यांनी, आता आबाद झाल्या, पण तरी पण आपल्याला सोडायचं आहे. जसं की हिंडून आल्या, फिरून आल्या, पाय मोकळे होतात. आणि आता कसं आहे, आपले कपाशी ते ही सरकी आपण होऊन गेलेली आहे चुलत्याची आमच्या, तिला काही नाही राहिलेलं बघा आता. त्याच्यामुळं तिच्यामध्ये आपण शेळ्या चारतोय रोज आपलं थोडा 1-1.5 तास का होईना. तर तुम्ही अशा पद्धतीनं शेळ्यांची काळजी, जेवढं उन्हाळ्यामध्ये शेळ्या पाणी पित्याल तेवढं त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, जास्त पाणी प्यायल्यामुळं. त्याच्यामुळं आपल्याला काय करायचं, एखाद्या वेळेस तुम्ही मित्रांनो नाही जर पाणी पित नसले तर गुळाचा खडा टाकून पाण्यामध्ये ते पण पाणी खूप छान पित आहेत. पण सहसा शेळ्या जर फिरून आल्यानंतर पाणी पितच आहे आणि भुसकट जर असलं तर 100% पाणी पित आहेत. 2-3 वेळेस शेळ्या पाणी पित आहेत. आता आमच्या शेळ्या पाणी पिते, 2-3, 3-4 वेळेस पाणी पित आहे शेळ्या. फिरून आल्यानंतर पाणी पितात सकाळी, दुपारी थोडंफार बुसकट खाल्लं की पाणी पितात. त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये त्याची काळजी जास्त घ्यायची. नाही जर पित असलं तर मीठ किंवा गुळाच्या खड्याचा तुम्ही वापर करू शकता त्याच्यामध्ये. सॉरी, पीठ, मीठ नाही, पीठ असतं ना गव्हाचं, ज्वारीचं, ज्वारीचं नका टाकू, पण गव्हाचं पीठ जर टाकलं ना तर त्याच्यामध्ये काय असतं, थोडं चविष्ट लागतंय आणि त्याच्यामुळं पाणी पण जास्त पितात शेळ्या. ज्वारीचं टाकू शकता, गव्हाचं, दोन्ही कोणतं एक थोडं पीठ टाकलं जर तुमच्या शेळ्या इतकं पाणी पिणार, कारण की जेवढं पाणी यांच्या शरीरामध्ये राहील तेवढं उन्हाळ्यामध्ये शेळ्या निरोगी राहतात. <coughs> बाकी त्यांना दुसरं काही काळजी नसते, फक्त पाण्याची तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे उन्हाळ्यामध्ये. बाकी काही बिमार पडत नाही, काय नाही, फक्त पाण्याची काळजी घेतली की तुम्हाला दुसरं बिमार पडण्याची काहीच नसतं, दुसरं हेच नसतं. तर तुम्ही अशा पद्धतीनं शेळ्यांची काळजी घेऊन चांगल्यापैकी नियोजन करू शकता मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान मित्रांनो. जय हिंद, जय भारत.